नाश्त्यामध्ये आज बनत आहे उपीट. मस्त असं छान गरम गरम उपीट. ओ काय झालंय? गोपाळा काढतय गोपाळा. आज गोपाळ्याची भाजी करायचं आहे. ते मागच्या वेळेस आपण सोडलेला किती मोठा झाला बघा गोपाळा. ओ पप्पा खाली गोपाळा आहे ती काढा की. अजून आहे का बघा. ही चार पाच दिवसामध्ये ही भाजीला येतात भोपळे. मोटर चालू आहे का? इथं फुस वाजाले. काय करते बाळा?
दिसतंय ना तुला?
<laughs> मला दिसते पण सगळ्यांना समजलं पाहिजे ना तू काय बारीक करतोय, म्हणून सांगावं लागतं. सांग बरं काय आहे त्यात?
खोबरं, लसूण आणि हळदी,
हां, हां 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 अद्रक.
हा अद्रक.
भाजी बनवायला आईला मदत करते. अजून म्हणते तुला दिसेना का? कर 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 लवकर, फोडणी टाकायचं मला. आंघोळी झाले, नाश्ता झालाय आणि माझ्याच आंघोळीच्या टायमिंगला टाकीतलं पाणी संपलं सिंटॅक्सचं आणि लाईटसुद्धा गेली. तर आता एवढं सगळं असताना मी गॅसवरती पाणी ठेवले, कारण मी कपडे धुवत साफसफाई करत बसले ना, त्यामुळं उशीर झाला. एक मळून ठेवले आहे, भाजीची तयारी करून ठेवली आहे. इथं भोपळा शिजवून घेतला आहे, दूध तापलंय, नाश्ता झालाय. जिरे मोहरी टोमॅटो, अद्रक लसूण खोबरं, हळद आणि तिखट, शिजवून घेतलेला भोपळा. मस्त अशी झणझणीत भोपळ्याची भाजी तयार आहे. आपली देवपूजा.
मी स्वयंपाक करत होते तितक्यात पिकअप घेऊन आहो आले आणि पिकअपच्या ड्रायव्हरला चहा करायला सांगितला, कारण की आपणाला वैरण ठेवायला स्टँड बनवायचा होता लोखंडाचा. ते मटेरियल घेऊन पिकअप आलेलं होतं. तर त्यांच्यासाठी इथं मी चपात्या बनवत बनवत चहा करत होती आणि त्यांना चहासुद्धा दिला.
आणखीन आम्ही जेवायचं आहे, पण म्हणलं अगोदर लसूण बघून यावं. लसूण किती उगवलाय. अरे वा, छानच उगवलाय लसूण. हे बघा, हे दोन वाफे ना लसूण लावलेले आहेत हे सगळे. बारीक हिरवे मोड दिसत आहेत ना, तर आणखीन तीन चार दिवसानंतर चांगला दिसेल. राधा आणि मी लावलेला लसूण चांगला दिसतोय की.
पण कोणच नाही इथं चांगलं दिसत.
आत्याने हे परत लावलेलं सुद्धा उगवलाय.
आई
ओ
इथं नाही उग.
हे बघा, आपल्या घराच्या बाजूला वडाचं झाड आहे पाठीमागल्या साईडला. हे चिंचचं, परत करंजाचं सुद्धा झाड आहे. आणि पाठीमागं थोडंसं इथलं घाण झालंय पावसामुळे, हे काढायचंय कारण दोन तीन महिने पाऊस बंदच नव्हता. इथं आहे केळी, त्यानंतर ही तुतीचं झाड आहे, इथंच ॲपलचं आहे, ऊस आहे, चिंचेचं झाड. आणि पाठीमागं रान तयार केलंय आपल्याला इथं घास गवत लावायचे मशीनसाठी. चलो ॲपल ह्या काय ही वर हिरवा शेंडा दिसते ओके.
ऍपल कुठं आहे? बरोबर ह्याला ऍपल का?
हम्म तून मी लावलेला आहे ते ॲपल, माहित आहे का तुला? छोटा होता, सम्राट एवढा होता तेव्हा. चला विचारते त्याला ॲपल कधी लागणार. तर आपल्याकडे टेम्परेचर जास्त आहे बाळा, त्याला गार लागते, एकदम गार आणि बर्फ पडलेला. लावले तर झाड तर जगले, ही मोठी गोष्ट आहे आपल्या भागात. काय दादूचा लाडका आपल्या सीता गीता, सीताबाई आणि गीताबाई, गोगीबाई. सव्वा एक आणि चला जेवूया. आहोंचे सगळे कामं झाली, पोरं आणि ननंदबाई जेवले, मी आणि आहो राहिलोय. घेते ताट वाढून. गरम गरम भात बनव बनवलाय मुलांसाठी. आमच्या दोघांचे ताट, माझ्यासाठी भाकरी, त्यांच्यासाठी चपाती. पप्पा तुला सांगते, तू पप्पाला सांग. मी तर ह्या आंब्याला, केशर आंब्याच्या बुडाला राहू दे खात म्हणत होती.
पप्पाला सांगतो.
आज त्याला मग उद्या निघतो दुसरा टाकला मोठ्या आंब्याला टाकला त्याला. ही केशराचा लोटला त्याला भरपूर आहे. अजून मी प- उद्या पडला टाकत.
टाका मग कडुलिंबाचं टाका, म्हणजे आंबे कडूच निघतील सगळे. होय
ह्याच्यात आंब्याची पाणी.
न खाणं झाली. चलो आता आम्हाला काय सुट्टी साजरी करू देऊ नका. कामावर काम, कामावर काम काढा.
काल काय तुम्हाला फिरून आणलं, काल कशाला आणलं तुम्हाला? सुट्टीला नाही आणलं.
ती देवाला झालं
मग देवाला काय रोज तुम्हाला हे करायला लागेल.
आराम. कसला आहे नाही मला. तर आता जेवले, पाच मिनिटात तर लगेच आलोय गुट्ट्या कट करायला. गुट्टे इथं आहे. चलो बापलेकाचं काम चालू आहे. आत्या आणि सम्राट बसलेत घराकडं. हे आपल्या गुट्ट्या, इथं गुट्ट्या कट करते नंदबाई, तिथं सोलतायत.
आई एवढं सगळं केलं.
हम्म जेवल्यापासून काम चालू आहे, नो रेस्ट.
वरच्या बाजूला मारणार बरं का, आतमध्ये मारणार. काढ मग, काढ मध्ये मार.
मोबाईल देखती थी
मला तुझे
झूठी, अभी मोबाइल दिख रही थी. वो मैं आया तू बोली वीडियो करके जा. झूठी, कितनी झूठी बोलती है रे.
ते कॅरेट मध्ये आहे तेवढं आत्याला दे.
हम्म
बाळ कुठे गेले? बाळाचा आवाज येईना, कुठे गेले? घरात गेले.
सम्राट तिकडे जावा, तिथं बाहेर चाला मम्मीला जातात ना, त्यातनं जा, मधनं जा.
ते आणखी संपलं.
हम्म
काय हा? ए जा. बिशी आहे, बिशी खायला जाऊ मग. आता बघा दूध आले मग घेऊन येतो जा. बेडवर जाऊ.
काय झालं बाळा?
भोकाया
मोबाईल मोस्टर कुठे ह्याची?
मॉन्स्टर इथं पडली होती इथं, तिथं गाडी होती तुझी बारकी ना.
हिथं पडलेली, मग हिथं पडलेली, मग हिथून मी कॅरेट मध्ये ठेवलेली कुठल्या तर.
किती बघू त्याच्यात थोडेच आहेत वाटतं. दे तेवढं आत्याला. ठेवण्यासाठी स्टँड बनवतायत, तर चला आपण स्टँड कसं बनवतात ते बघूया.
लागतंय एक नंबर.
हा
मोबाईल
त्यातले खायचं ते खायचं हे पट्टी आहे तिथं कपाट आहे तुझी येईल का इथे?
कॅरेट घे ना बसायला.
मम्मी बाय आहे नाही.
मम्मी काय करते?
काय गुड्ड्या कापते बाळा.
बुट्टा
हा लोप बनवायचे
टोपर डाळिंब.
रोप. तसं नको, फक्त हे काढ का.
मम्मी डाळिंब
हा डाळिंब डाळिंब
कर म्हण.
आणि
मम्मी जातानी मला ती जातानी बघते.
हा भरते पप्पा. त्याच्यावर मारणार आहे का?
मारतोय.
मग कसं कातराच बोललं होते.
झालं पुन्हा मार.
मारा मारा.
आता मला लांब पडायला लागली. गेम गेम बूम बूम बूम. मला फवार.
मोबाईल लांब ठेवला ना,
हा लांब आहे मोबाईल.
नाही मोबाईल.
एवढं कापलं की वर नेऊन टाकतो,
हा
वर नेऊन टाकतो म्हणलं हम्म.
कुठं खाली टाकायची ते का तिथलं निघत नाही ते.
त्याचं काय ते पा त्याचं निघत नाही, पण वर तुम्हाला बसून सोपं जातील.
मम्मी हे करते.
कसं आहे, एखाद्या कापून घेतो कुठं पटा पटा.
मी तर म्हणते आता हे आधी कोल्ह्याला एवढं लावून घेऊ सकाळी आधी आणि मग पिशव्या भराव्या.
हा पप्पा ह्याच्यावर टाका ह्याच्यावर.
नाही, ही लावल्याशिवाय आधी सगळं ओके करायचं, मग पिशव्या भरायची. जेवढे त्या आठ हा
मला त्याला आठ दिवस झाले का? त्याला कापून आठ दिवस झाले का?
काल सकाळी आणली का आपण? हा सकाळ सकाळ काल आणले, मग पुन्हा आठ दिवस झाला.
आंब्याचं
ठीक ठीक.
वल्ल किचकिच झालं ना.
आम्ही पण पण चांगलं झालं. मला तर मजा आली.
आपलं हे खोबरी आंब्याचं झाड आहे, तर हे खोबरी आंब्याला पाणी सोडलंय. इकडं हे एवढे झाड आहेत.
आम्ही जातानी
हा पाणी.
आम्ही जातानी बोलू.
पप्पा ही माझे का? पप्पा पप्पा
परत पाईप बसत नाही रे बाळा.
असं पुढे लावतो की ह्याला पण पाणी भेटतंय.
बरं लाव, टाक त्या मोठ्या आंब्यात घाल. वड अजून पाईप, अजून थोडा. हा बस, बसते का पण? इथं हे आहे पेरूचं झाड तुटल मागून.
ही आणि सांगा
हम्म, घे घे. हा बघ येते का? आलं का?
आला आला.
हा, सोड बरं, येते वापस. सरक तू बाजूला. आ
ही हा.
हा तसं धर, जाते रे. लांब जरी पडलं तर त्याच्या मुळाला पाणी जात असते. <laughs> हा आता जमलं, एक नंबर. झाडांना पाणी देतोय आम्ही, मोटर चालू आहे. आणि दिवस मावळाचा टायमिंग आहे ना, ह्याच टायमिंगला झाडाला पाणी द्यायला पाहिजे. तर पोरांनी काय काय जुगाड केला दाखवते. इथून पाईप लावला, इथे छोटा लावला, इथून काळा लावलाय, ते पेरूच्या बुडाला सोडलाय. पाणी दाखव कुठे चाललंय पाणी.
अर्धा बा तिकडे अर्धा इकडे तिकडे
आलं बघ ह्या पेरूच्या बुडाला, ह्या पेरून त्या पेरूला पण जाते पलीकडं.
मग इकडे इकडे करत तिकडे पण जाते.
हम्म बाळानं बूट नाही घातलं. असं म्हणजे पेरू पेरू हा पेरू
घेऊ का?
नको, कच्चेत.
चला मग
बघ आमची पेरू
मम्मी फिरती ना.
कच्चा रे बाळा, कच्चा आहे कच्च.
आपण पप्पा काढून देते.
हा पप्पा पिकल्यावर काढून देते पप्पा आपणाला.
आम्ही ही पप्पा काढून देते, ही पप्पा काढून देते.
हा तू बूट घातला नाही तसंच आलाय. दादाचा अजून जुगाड चालू झाला. येते का बाळा? ते तेच येते बरोबर. लाव, थांब वाचते. अरे इकडं हे वर झालं रे, त्यामुळे पाणी रिटर्न गेलं वापस. आता लाव नीट, लाव तिथं पाईप निघाले.
तिकडून निघालं बघ. आलं आलं आलं. हो का, आलं, भरपूर आलं.
इथं पाणी निघाले, इथली पाणी
पै पोट जरा महा राहू दे समोर समोर राहू दे राहू दे.
पाणी निघाली.
येतं एवढं बस झालं. येत रे बाळा. हे बघ बाळाच्या पायात पाणी आलं. येत तिथं त्या पेरूला पाणी येतं का बघ.
आलंय मम्मी.
जास्त का कमी?
स्लो मोशन जास्त नाही, अर्धच येतंय पाणी. तुम्हाला जवळ दाखवतो. हे बघा,
इथं पण जायचं
तीन जुगाड होते.
तीन झाडाला पाणी. इथं पण जायचंय, तिथं पण, त्या दोन पेरूला पण जाते. आता इथं जाते तुझं.
बघा, हिथून एक हित, हिथून हित, हिथून हित, एक साथ तीन काम हो गए.
चल चल आता घरी जाऊ. कात्री कुठे ठेवलाय?
तिथंच आई पे दुसरा आंबा
चला पेरू ही लाईन पेरूची.
पोचला.
चल
चलो.
बघ ना पप्पान जेसीबीनं कसं चिंचाचं तोडून ठेवले अर्ध. ओ गा उचलून घेऊ. चिमण्याचा चिवचिवाट चालू आहे. चिव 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 जांभळीच्या झाडावर. हे घराच्या पाठीमागला पेरू आहे आपला. ओ हा आलेच पाठीमाग. केळी आहे, आंबे.
तर आपलं ते वैरणीचं स्टँडचं जे मटेरियल आणलं होतं त्याच्यासाठी ते भाऊ आले होते बनवण्यासाठी.
इथे घेतलीस की दोन.
तर त्यांना इथं मी दुसऱ्या वेळेसचा चहा करत होते.
येस
आता काम संपत आले, ते घरी जाणार होते, तर त्याच्या अगोदर एकदा चहा बनवून दिला आणि यूज अँड थ्रोच्या कपामध्ये चहा दिला त्यांना बनवून.
देते ना, थांब
आणि परत मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज मी दिवसभराचं काम तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय केलं दिवसभरामध्ये.
थांब.
तर तेच आपला हा पूर्ण ब्लॉग असणार आहे.
समोर भेंड्या खेळत खेळत फोड जरा. उद्या भाजीला शेंगा चटणी बनवूया थोडी. उद्या संडे आहे, उद्या कुठली शाळा? माझ्या भाकरी होईपर्यंत मला द्या शेंगा फोडून, लगेच भाजते तव्यात.
मिक्सरला करणार आहे. खलबत्त्यात खलबत्त्यामध्ये.
संध्याकाळच्या जेवणामध्ये मी कांद्याची चटणी बनवत आहे. तर याला माझ्या सासरे कांदवणीसुद्धा म्हणतात. तर तेल गरम झाल्यानंतर चिर जिरे मोहरी, दोन चिरलेले कांदे, काळं तिखट, हळद आणि वरून शेंगदाण्याचे कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून शिजवून घेतलं. जेवण झालं आणि आम्ही लगेच आमच्या कामाला सुरुवात केली. तर गुट्ट्या कापणं आणि खोलणं, तर दिवसभर काम संपलं नव्हतं आणि ह्या कामाला खरंच खूप वेळ लागतो.
हा काय काय ते हे? काय करतोय सांग की.
कात्री लागल.
नहीं लगेगी मुझे बेटा. बस बसू. Thank you. Welcome. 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 बसली. जरा पुढे सरका. उठ उठ आता बस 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 की. आई बाबू घेऊन नाही देणार. कचरा उठून बडबडून ठेवतोय बाबा. चाला येत नाही मग समजत नाही. राहू दे.
दिसतंय ना चांगलं त्याच्यात? दिसतंय ना सगळं स्पष्ट? आम्ही दिसतोय ना सगळे?
कोण दिसत नाही.
सगळं दिसतंय.
सकाळचे साडे दहा वाजलेत. आम्ही आत्ता हे गुट्ट्या करत बसलेलो. आता सकाळी जण झोपायला गेलेत. मी सुद्धा झोपायला जाणार आहे. चला, राहिलेलं काम उद्या सकाळी उठून करायचं.
चला, सगळे गेट ते लावून घेते. आमची पसाऱ्याची रूम. अकरा वाजून दहा मिनिट झालेत. मी व्हिडिओ एडिट केला. इथं दोन कॅरेट कोल्ह्याला कुट्ट्या ठेवल्या. तर सगळ्यांना शुभरात्री, बाय.